मंडळी नमस्कार. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पहा. आणि आजचा हा व्लॉग तुमची एक समस्या सोडवण्यासाठी मी तयार करत आहे पहा. जर तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेमध्ये अर्ज भरलेला असेल आणि तुम्हाला डुप्लिकेट मोबाईल नंबरची समस्या निर्माण झाली असेल तर तुम्हाला ती समस्या कशी सोडवायची याबाबत मी आजच्या या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर मंडळी, तुम्हाला ही समस्या जर येत असेल तर ही समस्या कशामुळे येते याचा पहिल्यांदा तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही कुठेतरी अगोदर एक फॉर्म भरलेला असेल पहा आणि हा दुसरा फॉर्म असेल, त्यामुळे तुम्हाला ही समस्या निर्माण होत असेल आणि त्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी तुम्ही एकच मोबाईल नंबर दिलेला असेल, त्यामुळे ही समस्या निर्माण होती पहा. तर ही समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला एक तिसरा मोबाईल क्रमांक जवळ ठेवायचा पहा. तर मंडळी, हीच समस्या मला आली होती, तर मलाही अशीच अडचण आली होती, सुटत नव्हती आणि आज ती समस्या सुटलेली आहे आणि मी कशा प्रकारे सोडवली हे तुम्हाला सांगावं असं मला वाटलं, म्हणून आजचा हा व्लॉग मी बनवला आहे पहा. तर मी काय केलं पहा, मी दोन अर्ज भरले होते. एक कुसुम योजनेमध्ये अर्ज भरलेला होता आणि एक मागेल त्याला सौर कृषी पंप योजना याच्यामध्ये एक अर्ज भरलेला होता पहा. आणि काय झालं, ज्यावेळेस कुसुममध्ये अर्ज भरला होता एक पंधरा महिने होऊन गेले तरी त्यातून काही प्रोसेस झाली नाही, म्हणून मी हा दुसरा अर्ज भरला होता. आणि दोन्ही ठिकाणी माझे मोबाईल नंबर सेम होते पहा. आणि मला आता माझी ऑर्डर वगैरे निघली, सगळं झालं आणि त्यानंतर मला ही समस्या निर्माण झाली, डुप्लिकेट मोबाईल नंबर आहे आणि तो बदलायला सांगितला त्यांनी. मी बदलला होता, आठ दिवस बदलला, पण पुन्हा तसंच दाखवत होतं, काही फरक नव्हता. आणि विशेष म्हणजे मी हा नवीन नंबर घेतलेला होता पहा, तिसरा मोबाईल नंबर मी नवीन सिम कार्ड विकत घेतला आणि मग तो नंबर घेतला होता, चेंज केला तरी ही समस्या सेम दाखवत होती. मग आज मी काय केलं की माझा जो पहिला अर्ज होता त्याचाही मोबाईल नंबर चेंज करून टाकला आणि दुसऱ्याचा तर मी आठ दिवसापूर्वी चेंज केलेला होता पहा, असं झालं. आणि मग आज मी पुन्हा एकदा जो माझा पहिला नंबर होता, ज्या अर्जाची माझी ऑर्डर निघलेली आहे पहा, त्याचा जो पहिला नंबर तोच पुन्हा टाकला आणि मोबाईल नंबर बदलला. तर आज माझी पी डी एफ ऑर्डर मला दिसू राहिलेली आहे आणि अशा प्रकारे माझी समस्या सुटलेली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे ही समस्या सोडवता येईल असं मला वाटतंय. तर चला मग आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.